परिवाराकडून मी रेश्मा शिंदे पुन्हा एकदा. माहिती नसून आज नवरात्री सुरू झालेली आहे, घटस्थापनेचा आज दिवस आहे. त्याच्या सर्वांना सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. नवरात्री आणि येणाऱ्या दसऱ्याच्या पण शुभेच्छा. आज नवरात्र आपण सेलिब्रेट करतो नऊ दिवस. तर नऊ दिवस प्रत्येक स्त्री ही आपली माता भगिनी म्हणून पुरुष मंडळींनी तिला मान सन्मान तर द्यावाच, परंतु माझ्या सर्व माता भगिनी आणि मुली समान असणाऱ्या सर्वांनाच मी विनंती करते की माता दुर्गेसारखी वेळ प्रसंगी तू बन, माता जगदंबा बन आणि शक्तिस्वरूपिणी बनताना अष्टभुजाही धारण कर. कोणाचाही अन्याय कधीच स्वतःवर सहन करू शकू करू नकोस. आणि एक गोष्ट ही सांगते, उपवास आणि व्रत या दोन गोष्टीमध्ये खूप फरक असतो. ही माहिती आपल्या सर्वांसाठीच. खूप जण म्हणतात की मी उपवास केला आहे, तो उपवास म्हणजे जो असतो तो निरंकार करावा लागतो. आणि उपवास म्हणजे काय, तर उप म्हणजे ईश्वर आणि वास म्हणजे ईश्वराच्या सानिध्यात. ईश्वराच्या सानिध्यात राहून आपण जेव्हा स्वतःलाच मेडिटेशननी स्वतःलाच ओळखण्याचा प्रयत्न करतो तो म्हणजे उपवास. आणि व्रत, व्रत म्हणजे आज आपण जे नवरात्रीच्या उपवासाची सुरुवात करणार आहे, तर ती सुरुवात करताना आजपासून व्रत करत जर असाल तुम्ही तर संकल्प केला नसेल तर नक्कीच करा. संकल्प म्हणजे काय, संकल्प म्हणजे हातावर थोडे तांदूळ अक्षत घ्या आणि अखंड तांदूळ अक्षत घ्यायचे, त्यावर थोडंसं पाणी टाकायचे, हळद कुंकू टाकायची आणि मनात तुमची जी पण इच्छा आहे ती इच्छा देवाला, देवी मातेला म्हणायची आहे, सांगायची आहे. आणि तो संकल्प खाली ताटलीमध्ये किंवा कशात तरी टाकून तो पाणी वाळल्या पाणी वाळल्यानंतर जे तांदूळ उरतात ते पुडीमध्ये बांधून ठेवायचे आणि इच्छा पूर्ण झाल्यानंतर ते नदीमध्ये प्रवाहित करायचे आहेत. तर माझं म्हणणं आहे, संकल्प तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या इच्छेसाठी करताच, पण त्यासोबत मी तुम्हाला सगळ्यांना, माझ्या माता भगिनी, माझे बंधू, जे पण कोणी उपवास करणार आहे त्यांच्यासाठी एक विनंती करते की संकल्प करताना सोबतच हा पण संकल्प करा की आपल्या भारतामध्ये हिंदू संस्कृतीमध्ये मात मुलींना जे मातेचं स्वरूप मानलं जाते, लहान मुलींना माता मानलं जाते, तेच पुन्हा हिंदू संस्कृती पुन्हा अंमलात यावी. सर्व आपल्या माता भगिनी असावेत आणि माता भगिनींना आपण प्रेम करावे, आदर करावा, त्यांना पूजावेत, पूजेसमान त्यांना देवी स्वरूप त्यांना मानावे. ह्या संकल्प सगळ्यांनी करावा आणि नऊ दिवस प्रार्थना करावी की कोणतीही माझी माता भगिनी याची शिकार नको व्हायला आणि सर्व सुरक्षित राहावे, स्वतःचे रक्षण करावे. आणि रक्षण करण्याचं काय, प्रत्येक वेळेस आपण पोलीस किंवा कोणाला आमंत्रण देण्यापेक्षा किंवा त्यांची वाट पाहण्यापेक्षा मी तर म्हणते की आज नवरात्री आपल्याला शिकून जाते की नवरात्र काय शिकवते की वेळ प्रसंगी तू दुर्गा बन, चंडी बन, शारदा बन, जे हवे ते बन, नऊ रूप देवीचे घे, अष्टभुजा धारण कर, हातात जे पडेल त्याला शस्त्र कर, त्यासाठी स्वतःचं रक्षण करायला स्वतः शिक. आणि आज आणखीन एक सांगते, एक मेसेज नेहमी स्प्रेड होत राहतो नवरात्राच्या दरम्यान की कलर वापरू नका, कलर वापरू नका, हे दुकानदाराची स्ट्रॅटर्जी हे आहे. असू द्या ना, दुकानदाराची स्ट्रॅटर्जी असू काही असू द्या, पण आपल्या घरात नऊ रंगाच्या नऊ साड्या असतातच ना, मग त्या परिधान करा ना, पण कलरफुल जीवन जगा. मातांनो, माझ्या भगिनींनो, नऊ दिवस नऊ रंग वापरून नऊ रंगातले गुण तुमच्यात यावे, तुम्हाला शक्ती मिळावी. माता स्वरूपिणी दुर्गादेवी, अष्टभुजाधारिणी, सर्व तुम्हाला आज शक्ती मिळावी आणि सगळ्यांच्या जीवनात आनंद, सुख, समृद्धी नांदावी यासाठी मी रेश्मा शिंदे आकस्मिक परिवाराकडून आपल्याला नवरात्रीची शुभेच्छा देते. आणि व्रत करायचे की उपवास हे तुम्ही ठरवा आणि नक्कीच व्रत करताना संकल्प मात्र मी सांगितलेला घ्या. धन्यवाद. जय श्रीराम.